नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घाबरतच दीपा ही बेडरूममध्ये येते. दीपा आता स्वतःच्या मनाशी बोलू लागते की आता दीपे तू काय करणार आहे आणि का उद्या ना आता आपल्यावरती खूप वाईट वेळ येणार आहे. तेवढ्यात आता पाठीमागून अर्जुन तिथे येतो आणि दीपासमोर उभा राहतो. तेव्हा आता दीपा म्हणते, साहेब अहो उद्या भयानक वेळ येणार आहे, तेव्हा तुम्ही काय करणार आहात? दीपा म्हणते की एक काम करते ना साहेब, उद्या मी माझ्या घरी निघून जाते आणि काही दिवस मी गायबच होते. दीपा म्हणते, हे बघा साहेब, उद्या डॉक्टर मला तपासतील आणि मग त्यांना कळेल की मी आप्पी नाहीये म्हणून. साहेब लय बेकार आटकू बरं का, त्यापेक्षा ना मी उद्या माझ्या घरी निघून जाते. आपण याच्यातून वाचू हाच एकमेव मार्ग आहे आपल्याकडे. अर्जुन आता फक्त दीपाकडे बघू लागतो. अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, असं काहीच होणार नाहीये. तेव्हा आता दीपा म्हणते की हे बघा साहेब, लय बेकार अटकू आपण आणि मला इथे राहायचं नाहीये, मी तुम्हाला सांगते माझं ऐका. दीपा म्हणते की अहो साहेब, घरी माझी चिल्ली पिल्ली आहे हो, ती माझी खूप वाट बघताय, तेव्हा मला जावं लागेल. अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, डॉक्टरांचं सगळं काही मी मॅनेज करील, त्याची तू काळजी अजिबात करू नकोस. दीपा म्हणते की हे बघा साहेब, जर जेलमध्ये मला पाठवलं ना तर माझी चिल्ली पिल्ली आहेत, ते माझी खूप वाट बघताय, तेव्हा मी जेलमध्ये जाणार नाही साहेब, असे म्हणत आता दीपा घाबरून रडू लागते. अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, तू घाबरू नकोस, मी तुला आधीसुद्धा सांगितलंय, तू आता अमोलची आई बनून या घरात आली. अर्जुन म्हणतो की दीपा थोडा धीर धर, हे सगळं काही जे चाललंय ना ते जास्त दिवस चालणार नाहीये. तेव्हा आता दीपा म्हणते की साहेब मी काय करू ते तरी मला सांगा. मग रडतच दीपा म्हणते, साहेब मग मी करू तरी काय, अहो तुमची बायको ना लई शेर आहे आणि खूप मोठी बाई आहे ती, घरातल्या ना सगळ्या माणसावरती तुमची बायको लई प्रेम करते, घरचं बी सगळं सांभाळते आणि बाहेरचं बी एवढं मोठं सगळं सांभाळते. आणि त्या आता आप्पीच्या फोटोकडे बघत दीपा म्हणते की खरंच लई भारी बाई आहे आणि एवढं मी सगळं सांभाळू शकत नाही. अहो साहेब, पत्रकारांना तुमची ती बायको कशी तोंड देते, मानलं पाहिजे तिला. ते ऐकून आता अर्जुनच्या डोळ्यात देखील पाणी आलेलं असतं. दीपा म्हणते की हे बघा साहेब, मी तुमच्या बाईची बरोबरी कधीच करू शकत नाही. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, तू अगोदर शांत हो आणि पाणी घे. दीपा म्हणते, नाही नाही, मला पाणीसुद्धा नकोय आणि इथे राहून तरी करू काय मी साहेब, मी अडाणी बाई आहे, मला जाऊ द्या, असे म्हणत आता दीपा जाण्यासाठी अर्जुनकडे परवानगी मागत असते. अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, हे सगळं आपण सुरू केलं, पण तुला जर यामध्ये त्रास झाला ना, सगळ्यात अगोदर मदत करायला मी तुझ्या समोर असेल याची तू का खात्री बाळग आणि तू काहीच काळजी करू नकोस. आणि त्यानंतर आता दीपाची ती अवस्था बघून अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, आजची रात्र फक्त तू इथे थांब, उद्या मी माझ्या स्वतःच्या हाताने तुला सोडून येईल. तेव्हा आता दीपा आनंदी होते. दीपा म्हणते, खरंच साहेब? तर अर्जुन म्हणतो, हो, हे जे काही हे मीच सुरू केलंय ना ते संपवणार देखील मीच. अर्जुन म्हणतो की माझ्यामुळे जर तुला त्रास होणार असेल तर नको राहू, कारण माझ्याकडे सुद्धा आता दुसरा पर्याय नाहीये. त्यानंतर आता अर्जुन दीपाला समजावत म्हणतो की दीपा तू आता रडू नकोस आणि प्लीज आराम कर. तेव्हा दीपा म्हणते, ठीक आहे साहेब. आणि त्यानंतर आता दीपा जाताच अर्जुन विचार करतो की काही जरी झालं तरी आप्पीला आता सापडावंच लागेल.
इकडे आता स्वप्नील, दीपक सगळेजण बसलेले असतात. समोर मोना आणि रुपाली देखील असते. स्वप्नील म्हणतो की हे हे बघा, आप्पीला जे काही लागतं ना त्याचा आपण विचार करायला हवा. म्हणजे आप्पीला त्रास झाला नाही पाहिजे. अपर्णाला काय हवं काय नको आणि बोलताना सुद्धा अपर्णासोबत एकदम व्यवस्थित बोलायला हवं. मोना आणि रुपाली म्हणतात बरोबर आहे. दीपक म्हणतो तिच्या जवळच्या माणसांनी जर दीदीची काळजी घेतली तर ती लवकर बरी होईल असं मला वाटतंय. रुपाली म्हणते बरोबर आहे. आणि त्यानंतर आता रुपाली म्हणते की तसं जर असेल ना तर आपण अपर्णासोबत चर्चा करायला हवी. मोना म्हणते की पण वंसाना किचनमध्ये दिवसभरातून एकदा सुद्धा आल्या नाहीत आणि आजपर्यंत असं कधीच झालं नाही. तर स्वप्नील म्हणतो खरं आहे, अपर्णामध्ये बदल जाणवतोय. दीपक म्हणतो की हे बघा दीदी कुणाशी काहीच बोलत नाही, मग आपण तिच्यासारखं तसंच बसून राहायचं का? अहो मग ती बरी कशी होणार? आपण जर तिच्यासारखं गप्प राहिलो तर मग काय? आणि तेवढ्यात आता अमोल म्हणतो मला बरं करण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे तरच ती बरी होईल. दीपक म्हणतो बघा लहान पोराला कळतंय पण आपल्याला कळू नाही राहिलं. दीप आप अमोल म्हणतो की हे बघा डॉक्टरांनी आपल्याला जे सांगितलं ना तेच आपण करायला हवं, तेव्हाच मा लवकर बरी होईल. आणि तेवढ्यात आता अमोल म्हणतो की माझं आणि माचं अजून लॉकेट देखील बाबांनी बनवलं नाही. स्वप्नील म्हणतो ते तर माझ्या लक्षातच आलं नाही. तर मोना म्हणते की आपण जर ते लॉकेट वंशासमोर आणलं तर वंशाला सगळं आठवेल का? आणि तेवढ्यात आता अमोल म्हणतो की हे लॉकेट ना मासाठी अगदी स्पेशल आहे, तेव्हा ते बघितल्यानंतर मा लवकर बरी होईल. इकडे आता दीपा ही बेडरूममध्ये अर्जुनची बंदूक घेऊन ती बघत असते. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. दीपाला बघून म्हणतो दीपा अगं ती खरी खुरी बंदूक आहे, जर का तिचं लॉक उघडला आणि खटका दाबला तर खेळ खल्लास होईल. तेव्हा आता दीपा म्हणते माहिती आहे माहिती ती मला धोकादायक आहे बंदूक, मी काय एवढी अडाणी नाही आहे. अर्जुन म्हणतो दे ती इकडे. तर दीपाकडून अर्जुन आता ती बंदूक घेऊन त्याच्या पॉकेटमध्ये ठेवतो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो हे बघ दीपा मी आता कामाला चाललोय, सगळ्यांसोबत एकदम जपून आणि व्यवस्थित वाग. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की हे बघा साहेब आपलं ठरलेलं आहे, आपण दिवसभर रूमच्या बाहेरच निघणार नाही. अर्जुन म्हणतो की अगं काल तर तू एकदम व्यवस्थित म्हणत होती आपण इकडे तिकडे उड्या मारणार फिरणार आणि आज असं काय झालं? अर्जुन म्हणतो काल तर तू माझी झोपच उडवली होती. हात करत आता दीपा म्हणते की हे बघा एखादा माणूस जर आपल्या डोक्यात गेला ना तर आपण त्याला सोडत नाही बरं का. अर्जुन म्हणतो हे बघ दीपा मला सुद्धा खूप त्रास होऊ राहिला. तेव्हा आता दीपा म्हणते की साहेब तुम्हाला जेवढा त्रास होऊ राहिला ना त्याच्या दुप्पट मला सुद्धा त्रास होऊ राहिला आहे, तेव्हा आता माझ्या त्रासाचं काय? अर्जुन म्हणतो दीपा हे बघ वरडू नको, कोणी ऐकेल. अर्जुन म्हणतो हे बघ आर दीपा आपल्याला समजून घ्यावं लागेल, तू घे बरं समजून. आणि त्यानंतर आता आप्पीच्या फोटोकडे बघत इकडे आता दीपा म्हणते की मला एक विचारायचं होतं साहेब, अहो तुमच्या या मॅडम आहेत ना त्या खूप साध्या आहेत हो, आणि घरातील एवढे सगळेजण त्यांच्यावर प्रेम कसे करतात? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो माझी आप्पी ना आहेच तशी, सगळ्यांना जुळवून ठेवते आणि मनात जरी आलं ना तरी ती कुणाशी कधीच वाईट वागणार नाही. आणि आता आप्पीच्या फोटोकडे बघत दीपा म्हणते खरंच क्वालिटी आहे बरं का. अर्जुन म्हणतो हे बघ दीपा तू व्यवस्थित वाग. तर दीपा म्हणते साहेब तुम्ही काळजी करू नका, जावा तुम्ही आता. तर अर्जुन जाऊ लागतो आणि आता अर्जुन जाताच इकडे दीपा ही राजाला फोन करते आणि म्हणते की अरे तो साहेब आहे ना, त्याच्या बायकोच्या प्रेमामध्ये त्याची खूप अवस्था वाईट झाली आणि त्याला खूप त्रास होतोय, दहा हजार रुपये नाही मागता येणार राव. तेव्हा आता राजा हसू लागतो. दीपा म्हणते राजा अरे तुला झालंय काय, हसा वेड्यासारखा काय हसतोयस तू? तेव्हा आता राजा म्हणतो दीपा आता आपण लखपती होणार आहोत, लखपती. आणि लगेच आता राजा म्हणतो की खरंच आपण लखपती होणार आहोत? तर दीपा म्हणते लखपती खरंच? तेव्हा आता राजा म्हणतो थांब एक मिनटं, मी तिकडे लगेच आलो आणि मी तुला सगळं सांगतो, तुला माहितीच नाही इकडं काय झालंय ते, आणि इथलं काम लई डेंजर आहे बरं का, तू इकडे येऊ नकोस असे दीपा आता राजाला सांगते. राजा म्हणतो की ऐक तू दीपा, मी आलोच, आपण लखपती होणार. आणि राजा फोन कट करतो. दीपा म्हणते हॅलो हॅलो, तर राजा फोन ठेवतो आणि डोक्याला हात लावत दीपा म्हणते की अरे यार लखपती होणार आपण. आणि तेवढ्यात इकडे आता अर्जुन हा पोलीस स्टेशनमध्ये येतो. तेव्हा आता चिंचुके म्हणतो की साहेब सगळी कागदपत्रांना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवून दिले बरं का. तर अर्जुन म्हणतो गुड, आणि आता आपण लगेच पुढच्या कामाला सुरुवात करूयात. चिंचुके म्हणतो की बरं मॅडमची तब्येत कशी आहे साहेब? आता अर्जुन म्हणतो की बरी आहे, पण मला तिच्याजवळ थांबावं लागणार ना, तरी तू आर्या मॅडमला सगळं काही सांग. तर चिंचुके म्हणतो हो हो. आणि तेवढ्यात आता चिंचुकेला अर्जुन विचारतो की आर्या मॅडम कुठे आहे? तेव्हा आता चिंचुके म्हणतो की त्यांचं ना थोडंसं पर्सनल काम होतं म्हणून त्या गेल्यात. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की काय बोलताय तुम्ही, माझ्याशी खोटं बोलू नको बरं का चिंचुके. तर चिंचुके म्हणतो की अजिबात नाही हो. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो चिंचुके माझ्याशी खोटं बोलू नकास, तुम्हाला माहिती आहे ना मला किती गोष्टीचा त्रास आहे तो, मला किती टेन्शन आहे आणि माझ्याशी काय खोटं बोलताय तुम्ही. चिंचुके आता खाली मान घालतो आणि तेवढ्यात आता चिंचुके म्हणतो सॉरी साहेब, पण आर्या मॅडम अपर्णा मॅडम जिथे सापडले ना तिथे पुन्हा शोध घ्यायला गेल्या. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. चिंचुके म्हणतो की साहेब मी त्यांना सांगितलं होतं, पण त्यांनी मला सांगितलं की मी आर्या मॅडमला शोधू शकले नाही, तेव्हा त्याचं कारण शोधायला मी गे चालले. तेव्हा आता अर्जुन म्हणतो काय? डोक्याला हात लावत आता अर्जुन म्हणतो अरे देवा, तुझ तुला माझ्याकडून असं काय पाहिजे आणि माझी अशी का परीक्षा बघतोयस? आणि आता अर्जुन विचार करतो की जर आता आर्याने दीपाच्या घरच्यांना जर सापडवलं तर माझ्यासाठी जुळून आलेलं सगळं काही विस्कटेल. आणि लगेचच आता चिंचुके म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका साहेब, अपर्णा मॅडमचा तपास आर्या मॅडमनी व्यवस्थित केला नाही म्हणून त्या गेल्यात. तर अर्जुन म्हणतो की अरे मी आहे ना पण इकडे, तो मी आहे ना, मी असताना तुला हे करायची काही गरज आहे का? तेवढ्यात आता आर्या म्हणते की अर्जुन अरे एकतर माझ्यामुळे आर्या मॅडम उशिरा सापडल्या, तेव्हा त्यांचं कारण त्यांना कोणी पकडलं हे शोधून काढायला हवं होतं ना, म्हणून मी आले. अरे आर्या म्हणते की अरे तू मोठ्या विश्वासाने माझ्याकडे केस दिली होती, पण अपर्णा मॅडम कोणत्या भागात आहे हे मी शोधू शकले नाही, जे तुला तू शोधलंस. अर्जुन म्हणतो की हे बघ आता आर्या बस झालं आणि जिथे कुठे आहे ना तिथून लवकर तू पुन्हा माघारी ये. अर्जुन म्हणतो की मोठ्या साहेबांनी विचारलं तर काय उत्तर देऊ, आणि अप्पी जिकडे सापडली तिकडे चौकशी करण्याची काही गरज होती का तुला आर्या? अर्जुन म्हणतो की बाकीच्या केसमध्ये लक्ष घालणं गरजेचं नाही का, चिंचुके इकडे एकटा आहे आणि मी एवढं सगळं नाही पेलू शकत. आर्या म्हणते बरं ठीक आहे अर्जुन.
आर्या म्हणते की माझ्या अपयशाची कारणे मला शोधावे शोधायलाच हवीत ना. अर्जुन म्हणतो की तुझ्या जवळच्या माणसांची काळजी घ्यायची हे तुझं काम नाही आहे का? अर्जुन म्हणतो प्लीज मला तू समजून घे आर्या, मी तुला सगळं सांगणार आहे, पण चुकीच्या वेळेस असं बाहेर जाणं तुझ्यासाठी योग्य नाही आहे. तेव्हा आता आर्या म्हणते की अर्जुन सॉरी, माझं चुकलं आणि मी लगेच येते. आणि आता इकडे राजा हा आता अर्जुनच्या घरासमोर आलेला असतो आणि खि खिडकीसमोर येताच राजा आता दीपाला शिट्टी वाजवतो. दीपा आता बेडरूममध्ये मोबाईल बघत असते. राजाची शिट्टी ऐकताच आता दीपा पटकन खिडकीसमोर येते आणि राजाला बघताच दीपा खुणावते, तू तिथेच थांब, मी आली. दीपा बाहेर जाऊ लागताच समोरून अमोल आता जेवणाचे ताट घेऊन तिथे येतो. आता दीपाला म्हणतो की हे बघ मा, मी तुला तुला तुझ्या हाताचं जेवण खूप मिस केलं. तू जेव्हा नव्हती ना तेव्हा मला कोणीच भरवत नव्हतं आणि पहिल्यासारखी तू मला कशी भरवायचीस तेव्हा आतासुद्धा मला जी भरव ना, आपण सोबत जेवण करू. तेव्हा आता दीपाला मोठा धक्का बसलेला असतो आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की अरे अमोल बाळा, मला आता भूक नाही आहे. तेव्हा आता अमोल म्हणतो की अगं मा, किती वेळ झालाय आपण नाश्ता करून आणि मला बापूंनी आणि बाबांनी सांगितलं बरं का तू तुझ्या अप्पीमाची काळजी घ्यायची म्हणून. तेव्हा आता दीपा म्हणते की बाळा पण मला भूक नाही रे. अमोल म्हणतो की मा तू आजारी आहे ना म्हणून तुला तसं वाटतंय. अगं मी आजारी होतो ना तेव्हा मला देखील असंच वाटायचं, पण तरीसुद्धा मला जेवायला खूप आग्रह करायची, तेव्हा तू सुद्धा जेवण करून घे असे अमोल आता दीपाला सांगतो. तेवढ्यात आता अमोल म्हणतो की हे बघ मा, आपण दोघे बरोबरच जेवू, पाहिजे तर मी तुला भरवतो. त्यानंतर आता दीपा म्हणते की जेव्हा मला भूक लागेल ना तेव्हा मग आपण दोघे पोटभर जेवू बरं का, मला जेव्हा भूक लागेल ना तेव्हा मी तुला सांगेन, असे म्हणत आता दीपा अमोलला गोंजारते. आणि तेवढ्यात आता अमोल हा दीपाचा हात धरतो आणि म्हणतो की मा जेव ना ग प्लीज. तेव्हा आता अमोलचा हात झिडकारून दीपा म्हणते की अरे बाळ, मी तुला सांगितलं ना मला नाही जेवायचं रे. आणि दीपा आता बाहेर जाते. तेव्हा अमोलला मोठा धक्का बसलेला असतो आणि तेवढ्यात आता गेट उघडून दीपा ही बाहेर येते आणि राजासमोर येत म्हणते की बोल पटकन, नाही तर कुणी येईल. पटकन राजा आता दीपाला पाचशेच्या नोटाचे बंडल दाखवतो आणि म्हणतो की हे बघ. तर आता ते पैसे बघून दीपा मोठी घाबरते आणि म्हणते की अरे बापरे, एवढे पैसे. तर राजा म्हणतो मी तुला सांगितलं होतं ना आपण लखपती होणार आहोत दीपे, लखपती. दीपा म्हणते की हे पैसे तुझ्याकडून कुठून आले? तेव्हा आता राजा म्हणतो की अगं त्या जीजीने मला रात्री घरी बोलावलं होतं आणि तो मोठा राजकारणी आहे. हे राजकारणी लोक जेवढे मोठे असतात ना तेवढेच त्यांचे दुश्मन असतात. राजा म्हणतो की या पोलिसांनी बायकोनी त्याची कामं अडवून ठेवली होती, त्याचेच तो पैसे द्यायला आलाय आपल्याला आणि त्याचे पैसे दिलेत. ते ऐकून आता दीपा पुन्हा विचार करू लागते. दीपा म्हणते की आपण त्यांची कामं कशी मार्गी लावणार? राजा म्हणतो की दीपे आता तू कलेक्टर आहेस, कलेक्टर. तेव्हा आता दीपे दीपा म्हणते की मी कलेक्टर नाही मा, मी आपली दीपाच बरी आहे. राजा म्हणतो की तुला काहीच नाही करायचं, फक्त खोट्या सह्या करायच्यात. बोट करत आता दीपा म्हणते की म्हणजे मी त्या कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन त्या कलेक्टर बाईच्या खोट्या सह्या करायच्या? तर राजा म्हणतो हो. दीपा म्हणते की तुला कळतंय का, अरे शाळेत मी काही शिकले नाही आणि तुम्हाला सांगतोय डायरेक्ट कलेक्टर बाईची सही करायची.
तेव्हा आता दीपा म्हणते की दाद्या तू येडा आहे का? ती कलेक्टर बाई ना खूप मोठी बाई आहे, तुला माहितीच नाही आहे. आता दीपा म्हणते की हे बघ, मला हे सगळं नाही जमणार, मी आपली दीपाच बरी आहे. तर राजा म्हणतो की दीपे तुला करावंच लागेल आणि जमावंच लागेल. तेव्हा आता दीपाला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता राजा म्हणतो की दीप्या तुझे आकलीत काय बटाटे भरले का? अगं आपल्याला वडापावमधून काय मिळत होतं त्याच्यात दहा पट नाही शंभर पट पैसे मिळू राहिलेत, कळतंय का तुला काही? दीपाकडे बघत आता राजा रडण्याचे नाटक करतो आणि म्हणतो की दीपा अगं आपल्या घरात लहान लहान पोरं आहेत, मी सुद्धा शाळा शिकलो नाही आणि त्यांचं पोट भरायचं कसं आणि त्यांना शिकून मोठं करायचं कसं, आपल्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आहे दीपा, तेव्हा आपल्याला हे करावंच लागेल. दीपा आता इकडे तिकडे बघू लागते, विचार करत आता इकडे तिकडे बघत दीपा म्हणते की अरे दाद्या मी जर हे केलं ना पण यामध्ये जर गावले ना लय मोठा प्रॉब्लेम आहे आणि कायमची आपली सुट्टी होईल. तेव्हा आता राजा म्हणतो की दीपा फक्त एका दिवसाचा प्रश्न आहे. आणि तेवढ्यात आता रागाने तिरपे डोळे करत राजा म्हणतो की आता बाब्या चिंग्या आणि बाल्याजवळ ना मीच आहे. तेवढ्यात दीपा म्हणते की करते करते मी करते. तेव्हा आता राजा म्हणतो ठीक आहे. आणि राजा म्हणतो की लवकर त्या कलेक्टर बाईची सही शिकून घ्यायची आणि एकदा का सही जमली की फटाफट ऑफिसमध्ये जाऊन सह्या करायच्या, कळलं का? तर दीपा म्हणते हो आणि दीपा मान हलवते. तर आता दीपा ही आता आ आप्पीची खोटी सही करताना अर्जुन पकडणार का? तर आता इकडे खरी आप्पी तिला शोधून आर्या पुन्हा कशी आणणार हे बघण्यासाठी आणि आप्पी आमचे कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.